मगाशी तुम्ही एक अ, शैक्षणिक प्रवास सांगताना एक प्रश्न निर्माण केलेला होता. खरं तर आईचं इच्छा होती इंजिनियर व्हायची, खरं तर तुमची पण इच्छा होती आणि त्या दिशेने तुमचा प्रयत्न सुरू होता. पण नक्की काय घडलं की तुम्हाला पुन्हा बी एस सी ॲग्री म्हणजे बी एस सी करावं लागलं?
दहावीनंतर जेव्हा मला इंजिनिअरिंगला जायचं होतं तेव्हा वडील साताऱ्याला जाऊन कॉलेजचा फॉर्म पण घेऊन आले होते. पूर्ण तयारी झाली होती की इंजिनिअरिंगला मला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा माझी पण इच्छा होती की मी इंजिनियर होणार आहे. त्याच्यानंतर दोन तीन दिवसामध्ये असं काही घडलं की वडिलांनी अचानक सांगितलं की आपल्याला ही परिस्थिती आहे आपली आणि ह्याच्यामध्ये पूर सगळ्या गोष्टी करणं किंवा इंजिनिअरिंगचा जो खर्च आहे तर तो सगळा खर्च करणं आणि ह्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड आहे. तर त्यांनी सांगितलं की तू बी एस सी कर. गावामधले एक दोन जाणकार लोकांनी त्यांना मार्गदर्शन केले की ठीक आहे, तर त्याला इंजिनिअरिंगला नाही जर पाठवत तर तुम्ही ॲटलिस्ट बी एस सी करायला लावा, त्याच्यामध्ये पण खूप स्कोप आहे. त्यामुळे मग मी घरच्या परिस्थितीमुळे मग बी एस सीकडे वळलो.
म्हणजे थोडक्यात की आर्थिक वाहिनीशी संबंध आला आणि थोडा वेळ विचार केला आणि अ, तो विचार मनातनं इंजिनिअरिंगचा काढून टाकला आणि पुन्हा
समजून. हो, इंजिनिअरिंगचा विचार काढून टाकला. एक आपण म्हणतो ना, एक यश काय असतं, तर सचिन तेंडुलकरनं सचिन तेंडुलकर दहावीमध्ये नापास झाला होता आणि आज सचिन तेंडुलकरवरती दहावीच्या पुस्तकामध्ये धडा आहे. मला इंजिनियर नाही होता आलं, पण आज माझ्याकडं इंजिनियर जॉब करतात.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील प्रकाश चंद्रकांत जगदाळे यांच्याकडं आलेलो आहे. आपण आज त्यांच्या शेतामध्ये बसलेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे प्रकाश जगदाळे यांनी जान सानवी उद्योग समूह उभा केलेला आहे. खरं तर त्यांनी हा सानवी उद्योग समूह उभा करत असताना एक यशस्वी उद्योग व्यावसायिक म्हणून त्यांनी नाव कमावलेलं आहेच. त्याचबरोबर हा उद्योग समूह उभा करत असताना त्यांचा कसा संघर्षमय प्रवास झाला हेही आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रकाश जगदाळे यांचे वडील आबा. राव, सर्वप्रथम Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तुमची क कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
नमस्कार, मी प्रकाश बाळूताई चंद्रकांत जगदाळे, राहणार बिदाल. माझा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला आणि शेतकरी कुटुंबात जन्म म्हणल्यानंतर खूप संघर्षमय प्रवास होता. वडील चंद्रकांत जगदाळे, आबा यांना तर तुम्ही ओळखताच, आई बाळूताई जगदाळे आणि माझा भाऊ तुषार जगदाळे.
तुम्ही आत्ताच कौटुंबिक पार्श्वभूमीचा संदर्भ देत गेला, पण तुमचे शैक्षणिक प्रवासाला कसा प्रारंभ झाला किंवा सुरुवात कशी झाली?
माझं प्राथमिक शिक्षण बिदाल येथील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालं. त्याच्यानंतर जे पुढचं शिक्षण होतं त्या गावामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आहे, दहावीपर्यंत शिक्षण तिथे झालं. दहावीनंतर एक अपेक्षा होती, आईने सांगितलं होतं की तुला इंजिनियर व्हायचं आहे, त्यासाठी पुढं प्रयत्न चालू केले होते, पण काही परिस्थितीमुळं इंजिनियर नाही होता आलं. तर त्याच्यानंतर मी दहिवडी कॉलेजला सायन्सला ॲडमिशन घेतलं आणि तिथून मी बी एस सी कंप्लीट केली.
शिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्ही काय करायचं ठरवलं होतं पुढं?
शिक्षण पूर्ण केल्यानंतर स्पेसिफिक असं काय करायचं असं ठरवलं नव्हतं. सुरुवात तर ही होती की शेतकरी कुटुंबातून होतो, त्यामुळं व्यवसायामध्ये उतरण्याची सुरुवातीच्या काळामध्ये तर परिस्थिती नव्हतीच. त्याच्यानंतर सुरुवातीला एक नोकरी शोधली. नोकरीवरती काही काळ एक चार पाच वर्ष काढल्यानंतर त्याच्यानंतर व्यवसायामध्ये येण्यासाठी थोडंसं मनामध्ये एक चलबिचल होत होती की कधीपर्यंत नोकरी करायची. कधीतरी असं वाटत होतं की आपण पण मालक झालो पाहिजे, आपलाही स्वतःचा व्यवसाय पाहिजे. तर त्याच्यानंतर मी बाकीच्या गोष्टीमध्ये थोडी थोडी सुरुवात केली आणि एक पाच ते सहा वर्ष नोकरी केल्यानंतर मी व्यवसायामध्ये उतरलो.
बरं, एक सांगा की तुम्ही मगाच्यापासून नोकरी केली असं सांगत आहे, सहा वर्ष साधारण सहा सात वर्ष केली असे सांगत, पण ती कोणत्या प्रकारची नोकरी होती?
मी कम इंडस्ट्रीमध्ये एक ॲज अ सुपरवायझर म्हणून सुरुवातीला जॉब केला होता. त्याच्यानंतर माझ्याकडं एक मोठी जबाबदारी होती. मी टाटा कंपनीमध्ये रांजणगावला होतो, टाटा फियाटला. त्याच्यानंतर एका कंपनीने मला एक जबाबदारी दिली आणि प्रमोशन देऊन मुंबईला पाठवण्याची विनंती केली की तुम्ही जाल का, बघाल का तिकडचं काम. तर त्याच्यानंतर मी त्यांना होकार कळवला. एक आपण सगळेच बाहेर पडतो किंवा काम करतो तर कशासाठी करतो, तर पैशासाठी. आज मी गाव सोडून बाहेर गेलोय म्हणजे पैशासाठीच गेलेलो आहे, परिस्थिती बदलण्यासाठी तर बाहेर गेलेलो आहे. मी ती ऑफर स्वीकारली त्यांची. त्याच्यानंतर जेव्हा मी बाहेर गेलो, बाहेर पडलो, मुंबईमध्ये गेल्यानंतर सगळ्यात माझ्या आयुष्याला कलाटणी भेटली ती जेव्हा मी मुंबईमध्ये गेलो त्यावेळेस माझे आयुष्य पूर्ण बदलून गेलं.
प्रकाशराव, तुम्ही आत्ताच सांगितलं की नोकरी सोडून व्यवसायाकडे मी वळलो, पण का वळाला, त्याचं कारण काय पाठीमागचं आहे?
पहिला विषय तर असं की मला मालक व्हायचं होतं. दुसरं की माझे स्वप्न खूप मोठे आहेत. म्हणजे स्वप्नांसाठी झटायचं असेल, आपल्याला स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नोकरीमधला पगार पुरत नव्हता. तर त्याच्यासाठी काय करायचं तर व्यवसाय केला पाहिजे. व्यवसायामध्ये उतरताना मला घरून वडिलांचं किंवा आजोबांचं बऱ्याचदा सांगणं होतं की जेवढा पण पगार मिळतोय, आपलं जेवढ्यावरती भागतंय ना तेवढ्यावरतीच राहा. म्हणजे व्यवसायामध्ये त्यांना जायला त्यांना पण असं होतं की कशाला व्यवसाय करा, की व्यवसायामध्ये रिस्क कशाला घ्या, व्यवसाय म्हणलं तर रिस्क येतेच ना. तर सुरुवातीच्या काही काळामध्ये त्यांना पण माहीत नव्हतं की मी नोकरी सोडून व्यवसायामध्ये चेंज केला होता ते, कारण ह्यांचा बराच काळ विरोध होता. जवळजवळ मी एक वर्ष झालं विचारत होतो की मला व्यवसाय सुरू करायचा आहे, मी नोकरी सोडतो, पण घरून विरोध होता की नको, पगार चांगला आहे, जेवढं चाललंय तेवढं व्यवस्थित आहे, तर कशाला. त्याच्यानंतर व्यवसायामध्ये कसं आहे, जेवढं नोकरीमध्ये मी करू शकतो साठ वर्षामध्ये, ते मी पाच वर्षामध्ये व्यवसायामध्ये करू शकतो.
आता एक सांगा की तुम्ही व्यवसाय का वळाला हे कारण सांगितलं, पण कोणत्या प्रकारचा व्यवसाय तुम्ही त्यावेळेला निवडला?
मी जे नोकरी करत होतो त्याच्याच रिलेटेड व्यवसाय होता. इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, रेल्वेचे टेंडर्स आहेत, कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, केमिकल रिलेटेड बिझनेस आहे, जे आपण केमिकलचे सप्लाय आहे, डिस्ट्रीब्युशन आहे, त्याच्या रिलेटेड व्यवसाय आहे. तर तोच व्यवसाय मी निवडला. मला त्यामुळं नवीन ठिकाणी जाऊन किंवा नवीन व्यवसाय करण्यासाठी जो स्ट्रगल करावा लागतो तो जास्त करावा लागला नाही, कारण ऑलरेडी मी त्या गोष्टींमध्ये पारंगत होतो. मला माहीत होतं की काय गोष्टी करायच्या.
म्हणजे नोकरीतील अनुभव तुम्हाला व्यवसायासाठी आता एक प्रश्न पडतो की तुम्ही जो व्यवसायाला नाव दिलेलं आहे सानवी उद्योग समूह, तर खरंच तर एक प्रश्न पडतो, म्हणजे बघणाऱ्याला प्रश्न पडतो की तुम्ही नक्की मुलीचं नाव का दिलं, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे?
कामी आला. सानवी उद्योग समूह ह्याच्यामध्ये आता मी सांगेन तुम्हाला, सुरुवातीला मी बोललो की माझ्या आजीचं माझ्या ह्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. जे मला घडवलं जे लहानपणापासून, त्याच्यामध्ये आजीचा खूप मोठा वाटा आहे. तर आजीचं माझ्या नाव होतं सावित्रा, तर आजीच्या नावावरून मी माझ्या मुलीचं नाव सानवी ठेवलंय. आणि एक आजीच्या नावाची परतफेड करायची म्हणून मी तिच्या नावामध्ये पण परतफेड करतो आणि तिच्या व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये तिचं मुलीचं नाव देऊन पण ते करतो.
आत्ताच तुम्ही नोकरी सोडल्यानंतर यशस्वी उद्योग उभा केलेला आहे, पण यशाचं गमक काय नक्की तुमच्या व्यवसायाचं?
यशाचं गमक म्हणजे एक माझ्यामध्ये एक जिद्द आहे की कोणतंही काम हातामध्ये घेतलं तर ते अर्धवट सोडत नाही, मी त्याला पूर्ण करतो. आणि तुम्ही प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांना ओळखताच, तर त्यांच्या व्याख्यानांपासून प्रेरित होऊन बऱ्याचशा गोष्टी मी घेतलेल्या की ज्या ज्या वेळेस तुम्ही कोणतीही गोष्ट करता तर ती गोष्ट कधी अर्धवट सोडायची नाही, करायची तर पूर्ण ताकदीनिशी करायची, नाहीतर मग त्याच्यामध्ये जायचंच नाही. त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये की आपण स्वतःला जर व्यवसायामध्ये पूर्णपणे झोकून दिलं तर ह्या गोष्टीला यश, व्यवसाय अयशस्वी का होतो, तर जो पण व्यवसाय करतोय त्याचं जर लक्ष नसेल त्याच्यावरती तर अयशस्वी होतो. तुम्ही जर स्वतःहून पूर्णपणे स्वतःला जर त्या व्यवसायामध्ये झोकून दिलं ना, कुठलाही व्यवसाय अयशस्वी होत नाही.
प्रकाशराव, आता आबाई आपल्या अ, सोबत आहेत, साक्षीदार आहेत. खरं तर वडिलकीच्या नात्यानं अनुभवाचा अ, काय असेल त्यांच्या पाठीविषयी, ते का वे- वेळोवेळी विरोध करत असतील हे त्यांनाही माहीत आहे. कारण उद्योग व्यवसाय म्हटलं का चढ उतार आले आणि ते सर्व चढ उतार त्यांनी त्यांच्या जीवनात अनुभवलेले आहेत. कदाचित त्यांचा अनुभव तुम्हालाही तो अ, म्हणजे येऊ नये किंवा आपल्या मुलानं नोकरी की नोकरी राहावं असा एक त्यांच्या मनात होतं आणि एक मार्गी नोकरी करणे आणि अ, निवन सुखी जीवन जगणं असा एक त्यांच्या मनातला एक प्रश्न असेल. पण तरीही तुम्ही घरच्यांचा विरोध डावलून, अक्षय विरोध डावल्यानंतर तुम्हाला माहीत आहे की कदाचित अ, मदतसुद्धा थांबू शकते, मग ते आर्थिक असेल किंवा सर्व प्रकारचे. कारण विरोध झुगारणं त्यावेळेला सोपं असतं, पण ते अ, पुढं आपल्याला स्वीकारून पुढे जाणं फार अवघड असतं. आणि तुम्ही हे सर्व म्हणजे घरच्यांचा विरोध स्वीकारून उद्योग व्यवसायात उतरला, त्याचं कारण काय?
आमच्या घरच्यांचा विरोध हा स्वाभाविक होता, कारण आमच्या मागच्या चार पाच पिढ्यामध्ये कुणीच व्यवसाय केलेला नाही. शेती एवढाच आमचा व्यवसाय होता. त्याच्यानंतर त्यांचंही बरोबर होतं, कारण त्यांनाही कुठल्या गोष्टीचं हे नव्हतं की किंवा त्यांनी बघितलेलं होतं जगाचा, आपल्यापेक्षा माझ्यापेक्षा त्यांना जास्त अनुभव आहे की जग जग कसं आहे किंवा व्यवसायामध्ये जर कधी अयशस्वी झालं तर काय होतं, ह्या गोष्टीचा अनुभव त्यांना जास्त आहे. तर ह्या गोष्टीमुळे त्यांचा विरोध स्वाभाविक आहे. पण माझा माझा जो स्वतःचा आत्मविश्वास होता तो एवढा दृढ होता की मला जे करायचं आहे ते करायचंच आहे आणि मी ते कुठल्याही परिस्थितीत करणार. मी दिवस रात्र मेहनत करेन आणि यश खेचून आणेन, ही माझ्या माझ्यामध्ये हा स्वतःमध्ये आत्मविश्वास होता.
त्यामुळे तुम्ही तो विरोध
विरोध विरोध तसं पूर्ण विरोध त्यांचा नव्हता, पण एक असतं ना की अर्धी भाकरी मिळते सुखाची तर तेवढीच असू देत, जास्त मोठी मजल मारायला जाऊ नको. ही हे आणि असं नाही की माझ्याच घरच्याची, हे आपल्या सामान्य कुटुंबातील सगळ्यांचीच मानसिकता ती आहे.
पण तुम्ही तोही विरोध स्वीकारून एक अ, व्यवसायात उतरला आणि यशाकडे आज तुम्ही झेप घेतलेली आहे. आत्ताच तुम्ही सांगितलं की इंजिनियर व्हायच होतं पण नाही जमलं, पण आज माझ्या हाताखाली इंजिनियर काही लोक काम करत आहेत. खरोखर एक अभिमानास्पद आणि चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही शेतकरी कुटुंबातून तुमचा प्रवास झालेला आहे जीवनाचा, आणि आज शेतकरी कुटुंबातील मुलं, ग्रामीण भागातील मुलं आज व्यवसाय करावा काही करू नये अशा द्विधा मनस्थितीत आहे. केला तर काय होईल आणि नाही केला तर नोकरी नाही, अशा द्विधा अवस्थेत जी मुलं आहेत ग्रामीण भागातील, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
व्यवसाय करावा किंवा नाही करावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपण गुजराती मारवाडी लोकांना बघतो, त्यांची मुलं किती शिक्षण घेतात, अगदी खर्च समजेल इथपर्यंत शिक्षण असतं त्यांचं, पण ते लोक पूर्णपणे व्यवसायामध्ये गेलेले असतात. आज काही नसेल, शिक्षण नसेल तरीही त्यांचे करोड रुपयाचे व्यवसाय चालू असतात. तर मी या लोक मुलांना किंवा जे जे व्यवसायामध्ये येऊ इच्छितात त्यांना हेच सांगेन की एक कठीण काळ गेल्यानंतर ना चांगला काळ आपोआप येतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जी मेहनत करायची आहे, जे स्ट्रगल करायचं आहे ते झाल्यानंतर ना एक चांगला काळ नक्कीच येतो. जर व्यवसायाकडे वळायचं असेल तर एक आजच्या युगामध्ये आणि आपल्या भारतामध्ये एक चांगली संधी आहे. खूप प्रकारचे व्यवसाय अवेलेबल आहेत जिथं सगळेजण मिळून करू शकतात. बाहेरचे लोक, परराज्यातील लोक येऊन आपल्याकडे व्यवसाय करतात. आपण आपण आपले लोक गणेश उत्सव, वारी, दिंडी याच्यामध्येच अडकलेले आहेत. तरुणाईला हेच सांगेन की ह्या गोष्टीमध्ये वेळ वाया न घालवता, जास्तीचा वेळ वाया न घालवता व्यवसायाकडे वळा, कामधंद्याकडे वळा, तर खरंच परिस्थिती बदलेल.
आत्ता तुमच्याकडे किती प्रकारचे अ, व्यवसाय आहेत, उद्योग समूह, आणि भविष्यात त्यामध्ये अ, किती ह्यानं भर टाकणार आहात तुम्ही?
आता सध्या मी स्टील इंडस्ट्रीमध्ये, टेक्स्टाईलमध्ये, केमिकल्समध्ये, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे आणि अजून भविष्यामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू झालेलं आहे. एक आपल्या स्वतःच्या सीमा आपल्या राज्यापुरत्या किंवा देशापुरत्या मर्यादित न ठेवता बाहेर देशामध्ये मी व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. तर काही दिवसामध्ये त्याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर सांगेनच. आज त्या गोष्टी नाही सांगू शकत तुम्ही, सविस्तर तुम्हाला त्याच्याबद्दल सांगेन.
भविष्याच्या दृष्टीने म्हणजे त्या दिशेने तुमची म्हणजे भारताच्या बाहेरही तुमचा अ, उद्योग व्यवसायाचा विस्तार करण्याचा संकल्प तुमचा आहे.
हो, चालू आहे सध्या. बऱ्यापैकी गोष्टी इम्प्लिमेंट झालेल्या आहेत. अजून एक सहा महिने त्या गोष्टींसाठी थोडा टाईम लागतोय. सहा महिन्यानंतर त्या गोष्टी आपोआप तुमच्या समोर येऊन जातील.
आज तुम्ही एक यशस्वी उद्योजक आहात, पण खरं यश म्हणजे काय असतं?
यश म्हणजे जगाला दिसेल ते यश नसते. आपल्या मनाला जर समाधान असेल ते खरं यश असतं. आणि आज मला माझ्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये जे समाधान दिसतं ते माझं खरं यश आहे.
आता आपल्यासोबत आहेत ते प्रकाशराव यांचे वडील आबा. आबा, तुम्ही जो प्रकाशरावांना अ, विरोध केला होता उद्योग व्यवसायासाठी, त्या पाठीमागचं नक्की कारण काय होतं?
कारण आहे म्हणजे कारण की नोकरी लागलेली सोडून द्यायची न व्यवसायात पडायचं. जर पडायचं ते यशस्वी झालं तर बरं, नाही तर नोकरी आहे ती जायची. आणि मग आपण म- मोकळं होणार. मग ते त्याला म्हणलं तसं, तर ते म्हणला की ए, मी तुम्हाला माझा महिन्याचा पगार आहे तो देऊ शकतो आणि माझा मी व्यवसाय करू शकतो. मला अ, महिन्याचा पगार नाही करायचे, आता मला पैसे कमी आहे का बाबा, लागेल त्यावेळेला देते ती घेते ती. मग अ, त्यानं ती पुन्हा नोकरी सोडून दिली, व्यवसायामध्ये पडला, व्यवसाय यशस्वी करून दाखवला. त्याचा मला फार आनंद आहे की त्याचा काय विषय आहे, करायची गरज आहे. आजच्या घडी मला म्हणजे वाटतंय त्यांचं की बाबा च- केलंय जे आपण नको म्हणतो होतो ते केलं, त्याच्या दुप्पट चौपट करून दाखवलंय. त्यामुळं काय तसं म्हणजे मला काय आज ही वाटायची गरज आहे का? मग त्यामुळं म्हणजे मा- मी सुद्धा समाधानी आहे सगळं.
आत्ताच आपण एक यशस्वी उद्योजक म्हणून प्रकाश यांची मुलाखत घेतलेली आहे. खरं तर आपण त्यांची मुलाखत त्यांच्याच गावातील त्यांच्याच घरातील एका शेतामध्ये घेतलेली आहे. खरं तर प्रकाशरावांचं या शेतामध्ये लहानपणापासून गेलेलं म्हणजे बालपण असेल किंवा आजही ते या शेताशी त्यांनी नातं जोडलेलं आहे, त्यांची नाळ आहे आणि विविध प्रश्नावर त्यांनी अक्षय दिलखुलासपणे उत्तरं दिलेली आहेत. उद्योजक कसा असावा, त्यांना कसं मार्गदर्शन, म्हणजे जे अनेक अशा संदर्भाने ते आपल्याशी मनमोकळेपणाने बोललेले आहेत. आबांनी अर्थात त्यांच्या वडिलांनी का विरोध केला हे त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला त्यांनी अ, अक्षय सहज आणि दिलखुलासपणे उत्तरं दिली, त्याबद्दल Mandesh Bhushan तर्फे त्यांना धन्यवाद. आणि एक यशस्वी उद्योजक आता आहात, पण जे आता परदेशामध्ये त्यांचा एक अ, संकल्प आहे तो पूर्ण नक्कीच होणार आहे आणि त्या त्यांच्या यशस्वी व्यवसायासाठी Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.